विभागातर्फे वृक्षारोपणाचा हा उपक्रम दोन हजार चारच्या जानेवारी महिन्यात आपण राबवतोय. मी माझ्या पहिल्या भागात सांगितलं की वृक्षारोपण जानेवारी महिन्यात कोणी करत नाही साधारणपणे, पण वृक्ष जगतात हा आमचा नेहमीचा अनुभव आहे. आपण पहिला पहिला भाग म्हणून वृक्षारोपण कसं करतात ते पहा. त्यामध्ये वृक्षासाठीचा खड्डा आपल्याला करावायचा आहे. सामान्यपणे जून जुलै महिन्यामध्ये फार मोठा खड्डा केला जातो. तो खड्डा मे मध्येच करतात खरं तर, उन्हाळ्याच्या शेवटी. पण आता जून जुलैचा काळ नाही, हा मे जाने जानेवारीचा काळ आहे. ऊन तापते आहे आणि कोरडेपणा वातावरणामध्ये. या अवस्थेमध्ये जो खड्डा करायचा आहे तो खड्डा, त्याची काळजी घ्यायची आहे आपल्याला की जे झाड आपण लावणार आहोत त्या झाडाचा जो हे जेवढं हे आहे झाड, झाडाला जेवढा बुंधा आहे, झाड माती आहे त्याच्या खालची ती माती तेवढाच आपण खड्डा करणार आहोत. खड्ड्याचं स्वरूप तुम्हाला दिसते आहे व्हिडिओमध्ये. आता हा हे झाड लावत असताना खड्डा खोल करायचा आहे. त्या खोल केलेल्या खड्ड्यामध्ये बाहेरची चांगली माती भरायची आहे आणि बाहेरची माती भरल्यानंतर वरचा जो थर आहे मातीचा तो गांडूळ खत किंवा शेणखतानं आपल्याला टाकायचा आहे. हे आपण करणार आहोत. त्याची पूर्वतयारी म्हणून आपल्या लक्षात येईल की खड्डा आता जवळपास खोदून पूर्ण झालेला आहे आणि बाहेरची जी माती आहे सुपीक आणलेली ती आपण टाकत आहोत. आपला विद्यार्थी एक टाकताना दिसतोय तुम्हाला. खड्डा पूर्ण खोदून झाला. त्याच्यानंतर आता त्याच्यावर वरच्या थरावर गांडूळ खताचे खताच्या दोन मुठी दोन मूठ गांडूळ खत हे लोक टाकणार आहेत. तेही आता टाकून पूर्ण होत आहे. गांडूळ खत यासाठी की ते सुपीक असतं आणि ते चांगलं कुजलेलं असतं, त्याच्यामुळे झाडाची वाढ चांगली होऊ शकते. पाण्याचा एक थोडासा छिडकावा हे लोक याच्यानंतर करणार आहेत, जेणेकरून त्या झाडाच्या मुळांना लाभणार आहे. याच्यानंतर झाडाची पूर्वतयारी तिसरी जी आपण करणार आहोत ती पुढच्या भागामध्ये आपण सांगणार आहोत. धन्यवाद.